नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आपल्या प्रत्येकाच्या घरात असं नक्कीच होतं की भाजीला काय करावं समजत नाही आणि तेच तेच खाऊन पण खूप कंटाळतो. मग त्यासाठी एक नवीन प्रकारची रेसिपी करून बघा, फक्त 15 मिनिटाच्या आत होते. तर मग त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 2 कांदे, त्यांना असं कापून घ्यायचं आहे. तेच पदार्थ पण फक्त थोडीशी करण्याची पद्धत जरी बदलली ना भाजीची तरी याची चव बदलून जाते. तर मग मी ते 2 कांदे घेतले होते, त्यांना हे बघा जास्त पण असं बारीक नाही चिरायचं, थोडंसं जाडच राहू द्यायचं आहे. तुमच्या घरात किती माणसं आहे तुम्ही याच्या अंदाजाने कांदे इथं घ्यायचे आहे. तर मग मी इथे 2 जणांसाठी बनवणार होती म्हणून इथे मी असे जाड मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर खाल्ली ना तरी खूप छान लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काहीतरी आपल्याला चटपटीतच पाहिजे असतं. त्यासाठी मग मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ताज्या घेतलेल्या आहेत आणि थोडी इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली. कसुरी मेथीमुळे पण खूप छान टेस्ट येते. नंतर एवढा मी 1.5 चमचा मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठमुळे त्याला ग्रेव्ही छान बनते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं इथे मी धने पावडर आणि थोडंसं अर्धा चमचा मी इथे जिरे पावडर टाकलेलं आहे. तुम्हाला अजून काही कोणते मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकतात. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचाभर लाल तिखट आणि अर्धा चमचा मी इथे काळा मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळदी टाकून घेतलेली आहे. मी थोडे मसाले कमीच टाकले होते कारण त्याच्यामध्ये तिखट मिरची पण टाकलेली होती. तुम्ही त्या अंदाजाने घेऊ शकता. नंतर एक छोटा टमॅटो घेतलेला आहे, तो पण असं जाड मोठं कापून घेतलेला आहे आणि परत थोडंसं याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जे रेग्युलर जे यूज करता ते तेल, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यांच्या प्रमाणापेक्षा इथे मी थोडं टमॅटोचं प्रमाण थोडंसं कमी टाकलेलं आहे, कारण जास्त टमॅटो टाकल्यामुळे पण भाजी थोडीशी आंबट होते. याला हाताने छान मिक्स करून 5 मिनटं त्याला साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत असं एक खलबत्ता घ्यायचा आहे किंवा मिक्सरचं तुम्ही भांडं पण घेऊ शकता. हा माझ्याकडे ना दगडी खलबत्ता आहे, तो माझ्या मला आजीने दिलेला आहे, खूप जुना आहे तो. थोडं इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, थोडं आलं लसूण घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं ना तुम्ही इथं मिक्सरला पटकन एक बारीक पण करू शकता किंवा असं खलबत्त्यामुळे जाड मोठे जे टेस्ट छान लागते म्हणून जमेल तसं तुम्ही करू शकता. मी इथे जाड मोठे त्याची भरड तयार करून घेतलेली आहे आणि जेव्हा आपण हे ची फोडणी देतो ना तेव्हा त्याचा खूप सुंदर असा वास येतो. नंतर मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की लगेच आपण तयार करून घेतलेलं आलं लसूण टाकायचं आहे. ते तेलामध्ये चांगलं वास येईपर्यंत, चांगलं तळेपर्यंत त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. ते छान असं तळलं गेलं की लगेच आपण कांदे टमॅटो ते टाकून द्यायचं. ते पण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. ते तेलामध्ये परतले जाईपर्यंत त्याच्यामध्ये पाणी वगैरे दुसरं काहीच टाकायचं नाही आहे. जर तेलामध्ये परतलं जाईल ना, कारण आपण मसाला कच्चाच टाकला होता, जर लगेच वरून पाणी टाकलं तर मसाला पूर्ण कच्चा लागेल.
ही रेसिपी ना जास्त करून राजस्थान साईडला बनवतात. आमच्याकडे आहे ना राजस्थानी भाभी राहते, मी त्यांच्या घरी खाल्ली होती ही भाजी. पण त्यांचे थोडेसे मसाले वेगळे असतात आणि थोडे आपले मसाले वेगळे असतात. नंतर याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे मी दुधाची साय टाकून घेतलेला आहे. दुधाची साय एकदम ऑप्शनल आहे, नसायला आवडत नाही टाकू शकता, पण दही नक्कीच टाका. दहीमुळे आणि टमॅटोंचं एकदम छान असं टेस्ट येते त्याला. आणि दही टाकल्यामुळे कांद्यामध्ये जो थोडासा गोडपणा असतो ना, तो गोड पण निघून जातो. म्हणजे भाजी आपली अजिबात जास्त कांद्यांमुळे गोड लागत नाही. फक्त दही टाकायच्या वेळी थोडंसं गॅस तुम्ही कमी करा किंवा बंद पण केला तरी चालेल, कारण दहीमुळे आपली भाजी फुटण्याची शक्यता असते. मी तर अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला मी 2 ते 3 मिनटं त्याला मी झाकून ठेवलं. मीडियम गॅसवरती त्याला उकळवून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपण जेव्हा भाजी झाकतो ना तेव्हा झाकणाचं पण असं पाणी पडतं आणि वरून कांदा आणि टमॅटो आणि दही असल्यामुळे त्याला भाजीला आपोआपच पाणी आणि कांदे टमॅटो शिजायला पण जास्तही वेळ लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीत एकदम पटकन होणारी भाजी आहे. हे बघा, मी 5 मिनटं थोडंसं उकळून घेतलं, तेवढंच पाणी टाकलं, थोडंसं वरून परत अर्धा वाटी मी पाणी टाकून घेतलं होतं आणि मस्त अशी ही भाजी गरमागरम भाकरींबरोबर सर्व केली होती. खूप आवडली. मग आता पण तुमच्याकडे जेव्हा भाजीला काही नसेल ना तेव्हा ही अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जेव्हा तुमच्याकडे भाजीला काही नसतं ना तेव्हा तुम्ही काय करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे जेव्हा माझ्याकडे भाजीला काही नसेल ना तेव्हा मी ते नक्कीच करून बघेल. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.